नमस्कार, मी किशोर भानुदास शिंगणे, बारामती. डॉक्टर आप्पासाहेब पवार पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार पंचवीस के व्ही के या ठिकाणी जे पशुपक्ष पशु आणि पक्ष्यांचं जे प्रदर्शन आहे, या प्रदर्शनामध्ये पुंगनूर जातीची गाय, या गायीची उंची सर्वसाधारण तीन ते चार फूट असते. ही गाय दीड ते दोन लिटर दूध देते. या गायीची फॅट ही सातपर्यंत येते, सातच्या खाली ही फॅट देत नाही गाई. या गायीला सर्वसाधारणपणे आठ ते दहा किलो खायला लागतं. ही नामशेष होत चाललेल्या जातीपैकी एक जात. दोन हजार अठरामध्ये सर्वसाधारण साडेतीनशे ते चारशे फक्त या गायी शिल्लक होत्या पूर्ण भारतामध्ये. आंध्र सरकारने याच्यावरती अनुदानं दिली, लोकांनी संगोपन आणि संवर्धन करावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये आपण हा उपक्रम म्हणून राबवत आहे व लोकांना ही गाई कमीत कमी किमतीत व जास्तीत जास्त ब्रीडमध्ये कशी लोकांना पुरवता येईल आणि या गाईचं संवर्धन कसं करता येईल या या माध्यमातून आपण याचं काम करत आहोत. ही गाई आपल्याला बारामतीमध्ये सुद्धा सत्तर हजारापासून सव्वा ते दीड लाखापर्यंत आपण अवेलेबल करून देतोय. या गाईचं आणखीन एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य असं आहे की आंध्रमध्ये राम डॉक्टर म्हणून आहेत, त्यांनी या गायीवरती गेले पंधरा ते वीस वर्ष संशोधन करतायत आणि संवर्धन करतायत. या गायीमध्ये त्यांनी सर्वसाधारण दीड ते दोन फूट उंचीची गाई बनवलेली आहे. त्या गाईची किंमत मात्र सर्वसाधारण दोन लाखाच्या पुढे आहेत आणि ओरिजिनल ब्रीडच्या ज्या या गायी आहेत याच्या किमती सर्वसाधारण सत्तर हजारापासून सव्वा ते दीड लाखापर्यंत आपण बारामतीमध्ये देतो.
दूध किती लिटर देतं?
दूध दीड ते दोन लिटर देते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.